सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये welcome. <laughs> काय बोलू कळेना झाले म्हणले तर मग हसणारच ना. मिशोवरचा अनेक माझी ऑर्डर आहे ब्राईडची, मग त्यासाठी लागणाऱ्या हेअरस्टाईलसाठी मी एक नवीन प्रोडक्ट मागवलेला आहे, मिशोवरूनच मागवले. हे कसं आहे काय आहे बघूया आता आपण खोलून. जे आपण मागवले तेच आले का पहिला बघूया, कारण की माझ्या बाबतीत तसं दोन वेळा झाले, त्यामुळं रिक्स आहे. मग तरी पण मी हे काल खोललो नाही की तुमच्या समोर खोलायचं म्हणून. हम्म हे खोलूया आपण आता. टन. हे काय आहे तुम्हाला माहित आहे? हे असं काहीतरी टोपण आहे त्याला, आणि हे असं पण तू कसं हा असं वरती ढकलायचं आहे. हे एवढं आहे, मग आत कसं ढकलायचं? सॉरी, हे जास्त ओपन करून चालणार नाही, जेवढं गरजेचं आहे तेवढंच ओपन करायचं आहे. हे पॅकेजिंग केलं आहे नऊ सात पंचवीसला आणि एक्सपायर होणार आहे आठ सात दोन हजार अठ्ठावीसला एक्सपायर होणार आहे. इथे दिलेले आहे डेट. बघू आता हे यूज करून आपल्याला. त्यासाठी मला केस ओपन करायला पाहिजे. बघूया. फ्रंट भाग घेतलाय मी.
हे पाठीमागच्या पाठीमध्ये असे क्लिप लावून टाकते, जेणेकरून आपल्याला रिझल्ट नीट कळेल. ओके, दिसते ना? ओके, असं करायचं आहे आपल्याला. ओके, हे आपण काढलेलं आहे. ओ my God, चेपलं हे इथं. हे असं होतं काय तर मी करायला लागले की. हे असं लावलेलं आहे. वास तर छान आहे ह्याचा. बघू आता. हे मस्त जबरदस्त. आणि हे असंच घेऊन दाखवते का तुम्हाला, म्हणजे डिफरन्स कळेल आपल्याला. बघा, इथं हे उभा राहिलेत केस, दिसतं ना थोडंफार जवळ येते, हे असं उभा राहिले, परंतु ह्या साईडला नाही. हे थोडं मी नीट लावलं नसल्यामुळे झाले असेल, परंतु जबरदस्त मस्त आहे प्रोडक्ट. तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक नक्की देईन, फक्त कमेंट करा मला. मीशोवर मागून घेतलंय. कितीला बसलं सांगू का तुम्हाला? मी प्राइसच सांगितले नाही ना. राईट, सांगते थांबा एक मिनिट. कितीला बसलं सांगू का? अरे यार, कुठं असतं याची पेमेंट? मी दोन पार्सल मागवलेलं, हे आणि एक हे. दोन्ही मिळून मला तीनशे रुपये काय ते पडले. हो, त्यामुळे मला काय सांगता ये बघायला पाहिजे मोबाईलमध्ये किती बसलंय. जास्त काय महाग नाही आहे. I think एकशे तीस रुपये काय ते बसलंय त्याचं. <laughs> माझे केस लांब आहेत ना. एक मिनिट बघा. चलो, चष्मा घातल्यानंतर छान दिसते का बिना चष्म्याचे छान दिसते मला जरा सांगा.
चला, हे प्रोडक्ट जर पाहिजे असेल तर नक्की मला मेसेज मेसेज म्हणण्यापेक्षा कमेंट करा, मी लिंक देईन आणि शेअर सबस्क्राईब करा. चलो बाय.